पहिली जोडी या मैदानातली सुटली. बाबा गुरु मार्लेश्वरकरांचा लाडक्या पळतोय आणि त्याच्या जोडीला सोन्या पळतोय. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव, दुर्दैवानं जोडी परतानावर झेंडा.
लावला पहिले. बाहेर गेला तरी झेंडा लागला.
कटवी तर झाल्या त्यांनी बैल.
हा, ते मध्येच राहा.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. ही सुद्धा जोडी पार. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अमोल गुरव बुरंबाडवाला जोडीचा मागणं पळतोय. सुंदर अशी जोडी पळते. जोडी झेंड्यात जाते, जोडी पार. सलग तीन जोड्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सर्जा आणि सुंदरचा साथ पळतोय.
इकडनंच लावायची गाडी.
अतिशय सुंदर जोडी पळते. नामांकित असा थोडासा नौका ड्रायव्हर आहे, पण निश्चित आपल्या नावाला साजेशी कामगिरी करतोय. अतिशय सुंदर पळताना सरळ जाऊन सरळ येतोय. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. नौका असून सुद्धा तो ड्रायव्हर दाखवून देतोय की हम भी किसी से कम नहीं. सुंदर. 25-47. सुंदर अशी सुट्टी झाली. जोडी मात्र झेंड्याकडे निघाली. जोडी बाद. बहुतेक नुसत्या इसाडावर येतील. शिट्टी वाजली, बैल काय पळायचा म्हणत नाही. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आता मात्र गती लागली, पण वेळ बराच गेलाय. पुढे वेळ कव्हर करायला पाहिजे. जाऊ दे जोरात. अनिकेत गोपाळ एक नामांकित असा पाटगावचा हा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर फिरव.
फिरव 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 फिरव.
पुढे जातोय, पुढे जातोय. घे त्याला आत घे, आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 46 जोड्यांमधनं 10 जणांना इनाम दिलं जाणार आहे. खरं तर 46 मधले 4 आधी. हे सोन्या! सुट्टीलाच बैल गेला झेंड्यात, जोडी पाच. शिट्टी वाजली, जोडी सुटली. कोकणातला एक जबरदस्त नामांकित ड्रायव्हर आकाश दुधम, ज्याला डुबकी किंग असं म्हणतात, तो जोडीच्या मागणं धावतोय. जबरदस्त वेग लागला, पण दुर्दैव शेवटचा झेंडा लागला, जोडी पाच.
नशीब. पाच.
परतानावर झेंडा लागला. बैलांना गती बघा काय लागले, ड्रायव्हरचं टेक्निक बघा काय आहे. हा, आता म्हणतील आम्ही बाहेर झाले म्हणून इकडे आलो. जाऊ दे जोरात. सुंदर वेगाची जोडी आहे. अनेक मैदानात गुलाल घेणारा चोरवडेकरांचा लारा पळतोय आणि त्याच्या पाठीमागं पळतोय आर्चीचा परश्या.
कटव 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 कटव.
हे फिरव. आज परश्याने इथं आपलं टेक्निक वापरलं, लाराला थांबवलं आणि जोडी आता मात्र सुसाट वेगानं येते शेवटच्या टप्प्यात. सुंदर.
22.
22-72. सिद्धू गोपाळ पाडगावकरांचा बादल डावीकडं आणि सैतान पळतो उजवीकडं. स्वतःची बैल आणि स्वतःचा ड्रायव्हर. अतिशय नामांकित असा कोकणातला ड्रायव्हर आहे, ज्याला आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली. तो सिद्धू
सैतान.
जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर जोडी पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. 22-14. हे चित्तर!
जोडी बाहेर पडली, जोडी बाद. सुट्टी झाली, बऱ्याच वेळाने सुट्टी झाली. बघूया अमोल गुरु काय करणार. सुंदर अशी जोडी पळते, परंतु दुर्दैव जोडी गेली झेंड्यात.
अरे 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 अरे, पावर.
चला जोडी नंबर 14. पांड्या, बघूया काय करतो मुन्ना गुरव. जबरदस्त वेगाची जोडी आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर अशी वेगाची जोडी. हे फिरव आणि आता ड्रायव्हिंग या ठिकाणी मुलाकडे पाहायला मिळत आहे. जबरदस्त वेग लागलाय पांड्या आणि हरण्या. सुंदर. 21-85, 1500 रुपयाची देणगी आलेली आहे. दुर्दैव जोडी बाद. बाहेरच्या बैलाची सुट्टी थोडीशी उशिरा झाली, पण उशिरा झाली ती फायद्याची झाली असं म्हणायला मिळणार का बघूया. गेला झेंड्याकडे गेला, पण अनिकेतनं जजमेंट केलाय, थांबवलं बाहेरच्या बैलाला आणि आता येऊ दे. वा, खरोखर कौतुक आहे या छोट्या ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर जोडीच्या मागणे सुद्धा पळतोय. सुंदर अशी गती लागली आहे. सुंदर. 25-09. सुंदर अशी गती लागली. बघूया परत एकदा सिद्धू गोपाळ काय करतो. ज्या सिद्धूनं मगाची जोडी 22 सेकंद 14 पॉईंट मध्ये पळवली होती, त्या सिद्धूचा बिंजोरचा बादशाह जादू पळतोय. उजव्या मुंबईमध्ये अनेक बिंजोरची मैदानं गाजवली. आज मात्र अतिशय सुंदर वेग लागलाय. जबरदस्त वेगात जोडी पळते.
22-57.
22-57. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं जोडी सुटली. ओंकार ड्रायव्हर जोडी पळवतोय. एका बाजूला कोबरा आणि दुसऱ्या बाजूला पिस्टन. किंग कोबरा पळतोय. बघूया काय करतो ड्रायव्हर. ड्रायव्हर गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर जजमेंट केलं. परतानावर मात्र त्याला सुंदर जोडी फिरवली. अतिशय चांगला वेग लागलाय. प्युअर गावठी बैल पळतायत बघा. नाद नाही करायचा. ड्रायव्हर गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात जिथे गती डबल व्हायला पाहिजे तिथे मात्र मंदावला.
28-47.
28-47. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करणार चॉकलेट बॉय साहिल चाळके. अतिशय वेगाचा ड्रायव्हर आणि वेगाची जोडी आहे. या मैदानावर 21 सेकंदाचा रेकॉर्ड तुटणार का? जबरदस्त परतान झालंय. अतिशय सुंदर वेग लागलाय. साहिल चाळके पळतो आणि त्याच्या पुढे पळतोय तो या ठिकाणी चंदर आणि मल्हार. अतिशय सुंदर. 23-13.
23-13.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. नंद्या आणि नाच्या पळतोय. ज्या जोडीनं अनेक वर्ष अशा प्रकारचं क्षेत्र गाजवलंय, बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा ही जोडी जबरदस्त धावते. ही जोडी पळते.
काढ काढ काढ.
परतानावर गेला, परतान झाला. येताना गती वाढायला पाहिजे.
जेवढा जोरात येणार, ज्याच्याकडे गती त्याची प्रगती आणि ज्याची गती मंदावली त्याची अधोगती. आला सुंदर.
2365.
23-65. सुट्टी वाजली, जोडी सुटली, सुटली ती सुटली. लोकांना हलवायला आली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. एक बैल लागला तरी माफी आहे तुला. जाऊ दे जोरात.
चुकला का?
कडे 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 जातोय सगळा बाण गोटा घेत घेत जातो. एकानं तरी निघलेले बाबा वाढव. बाबा तटकरे सहज 10-15 पावलात खरं तर मैदान कव्हर करायला पाहिजे. परत गेला बांधाकडे. याला बहुतेक 3199.
3199.
दादा गोपाळ सुट्टी झाली. जबरदस्त अनुभवी ड्रायव्हर आहे. बघूया आज काय करणार या नामांकित मैदानावर बाबू गोपाळ पाडगाववाला. अतिशय सुंदर पहिल्या परतानावर गेला. परतान झालं, सुंदर जोडी पळते. बऱ्याच दिवसाला परत एकदा जोडी बाबू दादाकडे येते. बाबू दादा मात्र पडतोय. उठावं लागेल तुला, उठावं लागेल. उठ मर्दा. पडून आला, परत उठला. शेवटच्या टप्प्यात आला, पण वेळ बराच गेला.
2693.
26. डावा सुटला, उजवा हातात राहिला, पण ड्रायव्हर कव्हर करणार असं वाटतंय. बघा कसा सिद्धू गोपाळ सारखा बैलाच्या पुढे धावायला बघतोय. टेक्निक चांगला आहे, झेंडा सांभाळ. आणि आता घे बाहेरच्या बाहेर लागले. चल चल, आता वेळ काढू नको. वाढव गती, वाढव गती, वाढव गती. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याच्याकडे गती त्याच्याकडे प्रगती, आणि जो थांबला तो संपला. येऊ द्या जोरात. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर.
2770.
27-70. जाऊ दे जोरात. सुट्टी चुकली, सुट्टी चुकली. अरे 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 हे गण्या!
आई साहेब.
अरे अरे अरे, ह्या बैलाला पिचकवला आणि पिटकवला, चुकला. दादा कुठली थाप कुठं मारायची पद्धत असते. चुकीची थाप पडली. सुट्टी वाजली, जोडी सुटली. हा हा, काय बैल पळतोय बघा. बाहेरचा बैल कसा गोंडावर करून पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. अनिकेत गोपाळ पाडगाववाला या जोडीवर काहीतरी वेगळा रेकॉर्ड करणार असे वाटतंय. अतिशय सुंदर. फिरवला मात्र बैल बाहेर गेला, बराच बाहेर बाहेर गेला. जेवढा बाहेर जाणार तेवढा वेळ वाढणार. ते बघ सगळे पंचांजवळ आले बघ किती जण. काही जेव्हा नाही तर पुढे व्हावं. सुंदर अशी गती लागली. अतिशय सुंदर.
2343.
23-43. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा बावा तटकरे लांब टांग्या ड्रायव्हर काय करतोय बघूया. गेला झेंड्यात. जोडी बाद. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश दुदम गोळवलीवाला सुंदररित्या जोडीच्या मागणे पळतोय. सागर आणि बलमाचा साथ पळतोय. बघूया काय करतोय. परतानावर गेला. शेवटचा क्षण महत्वाचा असतो. हे फिरो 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 फिरो. आला, फिरला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुंदर अशी जोडी पळते. बलमा आणि सागर शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर.
2692.
26-92. जाऊ दे जोरात. परत एकदा उजव्या बैलाची सुट्टी उशिरा झाली. ड्रायव्हर काय करतोय? ड्रायव्हर पुढे बैल समार कासरावर. आता कासरा कशाला दिला? फक्त दिसायला का काय? गेला जोडी बाद.
चला एक शिट्टी वाजली, जोडी सुटली. उजवीकडे सोन्या, डावीकडे पांड्या. परशा ड्रायव्हर गेला झेंड्यात, जोडी बाद. तो झेंडा लावा कार्यकर्ते, झेंडा पडला बघा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या आणि थैमान दोन्ही ब्लॅक टायगर पळतायत आणि वेगाचं रणमशीन देवा गुरव जोडीच्या मागण्या धावतोय. बघूया काय होणार. आजगेकरांचा साज आहे. सुंदर असं प्रस्थान झालं. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काय करतोय देवा गुरव? बाहेरनं बाहेरनं जातोय, वेळ वाढणार आहे. बाहेरनं बाहेरनं जातोय. घे आत घे, आत घे. अतिशय जबरदस्त. केवढीशी वासरं आहेत, पण वेळ बघा काय सुंदर घेतलाय.
23-32.
23-32. 40च्या आत पळावं लागणार. हा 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 सुंदर अशी सुट्टी झाली. डावीकडे पळतो किंजळकरांचं उंदीर आज या ठिकाणी मला वाटतं सम्यक जाधव प्रभानवल्ली या नावावर पळतोय. वाढव त्याला, घे. एवढे जोरात, एवढे जोरात. ड्रायव्हर बाहेरच्या बाजूला वाढवायला पाहिजे. काय करतो, बाहेरचा बैलच नाही पळायचा म्हणतोय. एकटा आतनं वडतोय नांगीर. ड्रायव्हर पण हरला. काय करेल बिचारा, शिकस्त करतोय पण बैल नाहीच म्हणतोय. 29 91.
29-91.
हा जाऊ दे जोरात. अरे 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 अरे, अंदाज चुकला. अजून जोडी बाद नाही बाबा. घे फिरव आणि पळव तुझी तू. आता कोण नाही तुझ्या जोडीला येणार. काय करशील तो तूच कर. कदमांचा गण्या. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा मुन्ना गुरव आरवलीकर. जाऊ दे जोरात, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. शेवटचा टप्पा महत्वाचा आहे. अतिशय सुंदर. फिरव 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 फिरव. गती वाढायला पाहिजे. बाहेर बाहेर जातोय. जबरदस्त मुन्ना गुरवचं ड्रायव्हिंग खरोखर कौतुक करायला पाहिजे. टाळ्या होऊ दे एकदा या ड्रायव्हरसाठी.
21-99.
21-9. दौलत आणि पांडू एक नामांकित जोडी आहे. ही जोडी सुद्धा छकड्याला पळते. आज बघूया चिखलाच्या मैदानावर काय करणार. आकाश दुदम गोरवलीवाला डुबकी किंग ड्रायव्हर आहे. सुंदर जजमेंट केलंय. परतानावर गेलाय, परतान झालाय. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. छोटीशी बैल आहे पण गती बघा काय जबरदस्त लागले. अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आलाय आकाश दुदम.
27-65.
27. चंदर आणि सुट्टी झाली बाळाची. बघूया काय करतो सिद्धू गोपाळ. ज्याचं टेक्निक बघा बैलाच्या पुढे धावण्याचं आहे. नामांकित ड्रायव्हर आहे. सुंदर असा वेग लागलाय. सुंदर परतान झाले. एवढे जोरात, एवढे जोरात. जबरदस्त वेगाची जोडी आहे आणि तितकाच वेगाचा ड्रायव्हर आहे तो सिद्धू गोपाळ. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर.
22-99.
22-99. शिट्टी वाजली, जोडी सुटली. काय करतोय बाबा? बाबा वासरू निघाला कुठे? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. झेंड्याला घासून जाऊ दे पण टच करू नको. जाऊ दे पुढे. गेला गेला गेला. सुंदर वाटला. येऊ दे जोरात. आता वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढ्या गतीने येऊन नाही चालणार. इथं कासवाला बक्षीस कोण नाही देणार. ससाच हवा. येऊ दे जोरात. बाबा काय करतोय?
प्रयत्न करतोय.
31-16.
31-16. सुंदर अशी सुट्टी झाली. बैलावर थाप एवढी पडली की बैल धबाकला खाली. बाल्याचा हात आहे, हात नाही हातोडा आहे. गेला बैल गेला, परतानावर गेला, पण गती मात्र खूपच कमी लागली, कारण परतान 10 सेकंदात व्हायला पाहिजे. वाडे आला आता मात्र येताना डबल वेगात आला. बघा कसा जर्सी पळतोय, एवढ्या जोरात एवढ्या जोरात. आणि ते गोपाळ पाडगाववाला जोडी पळवतोय. शेवटचा टप्पा
26-83.
26. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. कबड्डीपटू ओंकार घाणेकर जोडीच्या पाटणं पळतोय. घे फिरून, एवढ्या जोरात एवढ्या जोरात. अतिशय सुंदर वेग लागला. वाढव, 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 एवढ्या जोरात एवढ्या जोरात. बैलाच्या पायात नांगर गेला, काढला, वाढव वाढव. आतला बैल असं काय करतोय? बैल आतला नाहीच म्हणतोय पळायचा. बराच कमी लागला आज या ठिकाणी. पिंट्या एकटा पळतोय. 24-43.
43.
चिट्टी बरेच वेळाने वाजली आणि जोडी मात्र लगेच झेंडे. हा थाप टाकला.
हा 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 आई जमली आब.
काय वासराला वेग आहे, पण ड्रायव्हर कुठं आहे? ड्रायव्हर पडला. गुलामा काम केला सगळे त्या बैलांचा. चांगली गुन्ही वासरं होती, वेग वाऱ्यासारखा होता, पण ड्रायव्हर मुळे मागे राहत आहेत. उठला परत उठला परत सुटला, फिरो. बघा काय पळताय, एकदा टाळ्या वाजवा या वासरांसाठी. सुंदर जोडी पळते. वा, खरोखर या वासरांचं भविष्य उज्ज्वल आहे. जर ड्रायव्हर पडला नसता तर कदाचित इतिहास झाला असता. देवा गुरु थांबा जरा, बघूया गुरु काय करतो. तापेकरांचा साज आहे, काय करतो बघूया. सुंदर जोडी पळते, ड्रायव्हर टिकला तर जोडी गुलाला देणार. बघूया, घे बाहेरच्या बालाला आत घे, बाहेरच्या बालाला आत घे. फिरो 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 फिरो. वा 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 वा, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. गावातली जोडी आहे. काय झालं ए बाबा? ए टाळ्या वाजवल्या, गुलाम थांबला. अरे वाडे, परतान घेतल्यावर गती डबल व्हायला पाहिजे, पण याला काय झाला? ब्रेक का आवडला? अरे गुलामा टाकला मुसाल. अरे अरे थांबव थांबव थांबव, जे तिकडे पळो, तुझं तू काय करायचं तो कर. ज्याची गरज होती तो आला. गावठी जोड्या संपता संपता का ना होईना पण आला, कारण पाऊस नाही तर अशा प्रकारच्या कार्यक्रमाला मजाच नाही. ड्रायव्हर संजू ड्रायव्हर, ड्रायव्हरने इशारा केला पण उजव्या बाजूचा बैल उशिरा सुटला. वेगाचा बैल आहे, झेंड्यात गेला, जोडी बाद. बक्षीस असणार, शिवाय घाटीला 10 बक्षीस असणार. आणि यानंतर परत
जवाहरला लय गती आहे उजवीच्याला.
काय वेग आहे बघा. रॉकेट सुट्टी झाली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली, पण बघूया भाईचा बैल मात्र आज पळायला थोडासा कमी वाटतोय, पण बाबू दादा अनुभवी आहे, बघूया काय करतो. अरे गेला झेंड्यात.
बघूया गेला का नाही, तिकडचे स्वयंसेवक सांगतील. परत एकदा रणमशीन देवा गुरव जोडीच्या मागणे पळतो. शेवटची जोडी आहे. झेंडा समोर देवा गुरव अतिशय नामांकित ड्रायव्हर आहे. यंदाच्या वर्षामध्ये जबरदस्त फॉर्मला असलेला ड्रायव्हर गेला झेंड्या. ही पण जोडी बाद. आणि अशा प्रकारे गावठी गटाचं मैदान संपतंय. बरोबर 10 मिनिटानं घाटी गटाला सुरुवात.